आरोग्यासाठी जिल्हाभरात काम करणारे शिवसेनेचे जिल्हा संघटक योगेश म्हस्के यांच्या सन 2025च्या दिनदर्शिकेचे प्रकाशन राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते नामदार एकनाथ शिंदे यांच्या हस्ते मुंबईत प्रकाशन करण्यात आले. याप्रसंगी उपमुख्यमंत्री शिंदे यांनी योगेश म्हस्के यांच्या कार्याचे कौतुक करत पक्षवाढीसाठी आपण तळागाळातील माणसांपर्यंत विकासात्मक विचार पोहोचवावे असे सांगितले. याप्रसंगी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, नामदार दादा भुसे, शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी, उपनेते विजय करंजकर, माजी नगरसेवक राजू लवटे, जिल्हा संघटक योगेश म्हस्के, महानगर प्रमुख प्रवीण तिदमे, भागवत आरोटे यांच्यासह असंख्य शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मेट्रो महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक सागर केदारे, मुंबई.